कारण म्हटलं गुलाबजामुन नंतरच बनवूया, तर मग बाकीचं आज बनवते. एवढं वेळही नसतो, घरातली कामे आणि शिफ्टिंग जर एवढं सोपं म्हटल्यानंतर लगेच होत नाही, खूप वेळ जातो त्यामध्ये. तर पिल्लूचा एवढा आवाज चालू होता, मी आता इथं म्यूट केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला काही ऐकायला येणार नाही. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि कसं वाटलं तेही सांगा. बाकीचं तुम्हाला बाकीचं पुढे समजेलच. तर केक मी कालच बनवून ठेवलेला होता, कारण आज मला दुसरा केक बनवायचा होता. तुम्ही इथं बघितलंच असेल, तो व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर इथं बघू शकता केक हा रेडी झालेला आहे माझा बनवून. तर आज फक्त डेकोरेशन करून घ्यायचं होतं, कारण ऑलरेडी सगळं बनवून ठेवलेलं होतं आणि फक्त जे स्टिकर असतं ना ॲनिव्हर्सरीचं कपलचं, ते माझ्याकडे आहे, तर ते लावायचं होतं. तर इथं मी डेकोरेशनसाठी गोल्डन बॉल्स टाकले आणि थोडंसं जे आणलेलं होतं ते बाकीचं लावून घेतलं. तर मस्त इथं केक रेडी झालेला आहे आणि फायनल आता सेलिब्रेशनसाठी मग मी टेबलवरती ठेवलं आहे. थोडंसं फुलं वगैरे आणलेले होते तर ते डेकोरेशन केलं, कारण वेळच नव्हता. कॅन्डलही त्यांना आणायची आठवण नाही, तर घरामध्ये जे कॅन्डल होत्या त्याच मी लावल्या. तसं छोटंसं सेलिब्रेशन आम्ही केलं. तर कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. खूप काही करायला बी वेळ लागतो आणि मेन म्हणजे आता मुलं, पिल्लूचा बड्डे मोठाच करतो आपण, त्यामुळे आपलं एवढं मोठं करण्यामध्ये काही असं वाटत नाही की बलून्स वगैरे लावायलाही आता एवढं काय नसतं. मग थोडक्यात छोटंसं असं सेलिब्रेशन केलं तर छानही वाटतं आणि नाही केलं तर मग असं वाटतं ज्या आठवणी असतात त्याही राहत नाही. त्यापेक्षा थोडंसं असं काहीतरी करायला पाहिजे. दरवर्षीचे काही ना काही आठवणी असतात. तर जो हा ड्रेस आहे तोच माझा ॲनिव्हर्सरीचं गिफ्ट आहे, तेही मी तुम्हाला दाखवेलच. तर आज शनिवार होता ना, त्यामुळे मग त्यांनी केक खाल्ला नाही, त्यामुळे मी रात्री 12 वाजताच कट करण्यासाठी तयारी केलेली होती, पण मग ते झोपून गेले आणि थकलेले पण होते. मग म्हटलं जाऊ दे, उद्या सकाळीच करूया. तर त्यामुळे त्यांनी खाल्ला नाही आणि त्यांचा पहिला बर्थडे होता लग्नानंतरचा, तेव्हाही शनिवारच होता, त्या मग नाही खात. शनिवार अजिबात मोडत नाही, खूप कडक आहे. हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधवी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असते, तुमच्यामधील सर्व इच्छा पूर्ण. तर आज आहे आमची ॲनिव्हर्सरी. एकदम छोटंसं सेलिब्रेशन केलं, खूप जास्त काही नाही, कारण यांना ऑफिसला जायचं होतं, सुट्टी वगैरे काही नव्हती. त्यामुळे म्हटलं मग मी केक वगैरे आधीच बनवलेला होता आणि आज मला दुसरा केक बनवायचा होता, ऑर्डरचा केक आहे, तोही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पिल्लूला आता झोपायचं आहे, तर त्यामुळे तो आवाज करतोय, तर बाकीचं तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. आता केक वगैरे बनवते, याचं आवरते पहिले, याला झोपवते, जेवण वगैरे करून आणि मग बाकीचं आवरणार आहे. एकदम छोटंसं सेलिब्रेशन केलेलं आहे, खूप जास्त काही नाही, फक्त केक कटिंग केलेलं आहे. आणि हॉटेलला जेवायला जात असतो, पण आता त्या दिवशीच गेलो होतो 4-5 दिवस आधी, तर तो व्हिडिओ तुम्ही बघितलंच असेल, त्यामुळे आज काही जाणार नाही आहे. बघू आता नंतर कधी जाणार आहे. आणि आज कुठं बाहेर जायलाही भेटलं नाही, कारण दर ॲनिव्हर्सरी बर्थडे जर असेल तर आम्ही कुठं मंदिरात वगैरे जात असतो, पण आज इथंच हनुमान मंदिर आहे तिथं जावं म्हटलं, कारण वेळही नव्हता लांब कुठे जाण्यासाठी. तर चला मग, पिल्लूही खूप आवाज करतो, मी काय बोलते तेही तुमच्यापर्यंत पोहोचत नसेल. चला तर मग. तर हाच ड्रेस माझा ॲनिव्हर्सरी गिफ्ट आहे. तर कसं वाटलं नक्की सांगा तुम्ही. आणि त्यांच्यासाठी तो होलेट ऑलरेडी घेतलेला आहे. तर त्यानंतर मग मी तुम्हाला आधीच म्हटलं की आमरस बनवायचा आहे. तर इथं मी आंबे घेतलेले आहे, थोडंसं पाण्यामध्ये टाकते आणि कणिक भिजून ऑलरेडी ठेवलेली आहे. मग चपाती करायला खूप जास्त काही वेळ लागत नाही. तर मग मी इथं आमरस बनवते. तर तुम्ही कशा पद्धतीने आमरस बनवता नक्की सांगा. तर हे केशर आंबे आहे आणि याचा आमरस एकदम चांगला लागतो आणि केशर आंब्याची टेस्टही चांगलीच असते आणि मेन म्हणजे त्याचा काही त्रासही होत नाही. तर इथं मी कट करून घेत आहे चाकूने आणि त्यानंतर मग आपलं जे आहे ते आतमधलं चमच्याने किंवा तुम्ही चाकूने काढू शकता. डायरेक्ट पिळून केला तोही चांगला होतो, पण तो थोडंसं पातळ होतो आणि असा जर केला ना तर मग थोडंसं घट्टसर आमरस होतो आणि खायलाही छान चांगला लागतो. तर इथं मी 3 आंब्याचं करते, कारण मी अजिबात एकदम नॉर्मल थोडंसं पाणी टाकते, खूप जास्त अजिबात पाणी वगैरे टाकत नाही त्यामुळे. तर तिन्ही आंबे इथे मी कट करून घेतलेले आहे आणि त्यानंतर मग आतलं मध्ये त्याचा गर आहे तो आपल्याला जो काढून घ्यायचा आहे तो काढून घ्यायचा. इथं माझ्याकडे छोटा चाकू आहे किंवा त्यानेही निघतं, त्याने अजिबात कातड्याला काही लागत नाही, म्हणजे काही राहत नाही, म्हणजे धुण्याची गरजही पडत नाही किंवा मग असं चमच्यानेही तुम्ही काढू शकता. तर सर्व आंब्यांचं मी इथं काढून घेते. तर तुम्ही कशा पद्धतीने रस बनवतात तेही सांगा. तर आमची फेमस असते डाळबट्टी, पण ह्यावेळेस नाही बनवली, मी तुम्हाला आधी सांगितलं, कारण म्हटलं नको खूप तेलकट तेलकट होऊन जाईल, सध्या थोडंसं नकोच आहे. तर आंबेही होते म्हटलं तर चला आमरसच चांगला आहे, सध्या सीझनही आहे आणि एकदा पाऊस पडल्यानंतर आंबेही खायला चांगले नसतात, कारण मग त्यामध्ये आळ्या पडतात. तर सध्या आहे तर मग सध्या खाऊन घ्यावं म्हटलं, मग नंतर कोण आणतही नाही. आणि मग पिल्लूला तर आमच्या भयानक आवडतो तो, तर रस म्हणजे चपाती रसासोबत खाणारच नाही, डायरेक्ट तसंच खातो. मग त्याच्यासाठी मग मी बिना पाण्याचं थोडंसं ठेवत असते. तर इथं सर्व मी आता आंब्याचं जे आहे ते काढून घेते कातड्याचं आणि तुम्हाला चाकूही दाखवते. तर त्याने अजिबात काहीच राहत नाही. तर तुम्ही कशा पद्धतीने रस बनवतात तेही सांगा. तर हे बघा, हा जो चाकू आहे तर कातड्याचं असं काढून घेतलं ना तर कातड्याला काहीच राहत नाही. एकदा धुतलं ना तर लगेच होऊन जातं आणि रसही पटकन होतो. तर आता हे फक्त बारीक करून मग नंतर मी आता मिक्सरमध्ये फिरून घेणार आहे. तर थोडंसं बारीक करून घ्यायचं, कारण मग ग्राइंड नाही होते लवकर, तसेच मग ते जे आहे ते राहून जातं, एकदम पाहिजे तसं आपल्याला बारीक होत नाही, त्यामुळे थोडंसं कट करून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं. तर साखर मी नंतर टाकणार आहे, कारण अजून थोडंसं वेळ आहे जेवणासाठी, मग रस काळा पडतो साखरेमध्ये, त्यामुळे मिक्सरमध्ये नाही टाकत, नाही तर मग मिक्सरमध्ये काढली तरीही चालते. थोडंसं मीठ आणि साखर मग नंतर टाकायची. तर थोडंसं वेळ थंड व्हायलाही फ्रीजमध्ये ठेवते, त्यामुळे थंड झाल्यानंतरही चांगला लागतो. तर इथं मी असं कट करून घेतलेलं आहे आणि आता मिक्सरच्या ग्राइंडरमध्ये ग्राइंड करून घेणार आहे. तर तुम्ही कोणत्या पद्धतीने रस बनवतात तेही कमेंट करून नक्की सांगा.
आणि रस कुणाकुणाला आवडतो तेही सांगत. इथं ज्या कोळी होत्या त्याही मी अशाच पद्धतीने काढून घेते, म्हणजे पटकन रस होतो आणि जास्त काही वेळही लागत नाही आणि भांडी वगैरेही जास्त काही भरत नाही. तर आता मिक्सरचे ते आधीच मी तुम्हाला म्हटलं ग्राइंडरमध्ये काढून घेणार आहे, तर ग्राइंडरमध्ये काढून घेते. त्यानंतर कणिक भिजवलेलं आहे आणि भज्याचं पीठही मिक्स करून ठेवलेलं आहे. मग फक्त भजे काढायचे आणि चपाती तर काय 10 मिनिटाचं काम असतं चपाती करणं, तर तेही पटकन होऊन जाईल. फक्त मग आमरसलाच थोडंसं वेळ लागेल म्हटलं तर मग करून ठेवा. आणि मेन म्हणजे यांना थंड झालेला आवडतो, मग थंड होण्यासाठी मग मी फ्रीजमध्ये ठेवते. तोपर्यंत मग चपाती आणि भजी काढून घेईल आणि रसही तयार होईल. तर इथं बघू शकता तुम्ही कोळीचंही पूर्णपणे जे चाकू आहे ते त्याने निघून जातं, म्हणजे पटकन होऊन जातं. तर आता सर्व काही जे आहे तर आता हे मिक्सरच्या जारमध्ये मी काढून घेते आणि मिक्सरमध्ये फिरून घेणार आहे. तर सोपी पद्धत आहे ही रस करण्याची, पटकनही होते आणि घट्टही रस होतो. त्यांना मिक्सरमधलाच आवडतो, जसं आपण पिळून आंब्याचं करतो तो एवढा घट्ट होत नाही. तर आता मी मिक्सरमध्ये फिरून घेतलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि थोडंसं पाणी त्यामध्ये टाकायचं होतं कारण बारीक होण्याकरता, तर मग मी त्याच कातड्यांमध्ये जे पाणी होतं ते टाकलं थोडंसं आणि बारीक करून घेतलेलं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, तर मस्त असा रस तयार झालेला आहे. खूप जास्त पाणी टाकायची गरज पडत नाही आणि मेन म्हणजे रसही घट्ट होतो. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त असा रस तयार झालेला आहे. तर पाहिजे असेल तर थोडंसं यामध्ये पाणी ॲड करू शकतो, जे रसाचंच आहे तेच ॲड करणार मी. त्यानंतर मी आता रस थंड होण्यासाठी ठेवलेला आहे आणि त्यानंतर मग चपाती करून घेतले, ते काय तुम्हाला दाखवलं नाही. शेजारी तुम्हाला चपात्यांचा डब्बा आहे त्यामध्ये दिसत असेल. त्यानंतर इथं मी कुरड्या तळते, कारण कुरडई रसासोबत एकदम मस्त लागते. तुम्ही जर कधी खाल्ली नसेल तर नक्की खाऊन बघा, एकदम छान लागते. जशी तुम्ही सारासोबत आमटीसोबत खातात ना तशीच. तर ह्या जुन्या कुरड्या आहेत, तर नवीन कुरड्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, नसेल बघितला तर नक्की बघा, मस्त झालेल्या आहे. तर इथं मी 3-4 कुरड्या तळून घेतल्या, कारण आम्हाला रसासोबत कुरडई लागते आणि खायलाही खूप छान लागते रसासोबत. मलाही पहिले आवडत नव्हती, पण यांनी सांगितल्यापासून मलाही आवडायला लागले. त्यानंतर मग इथं मी कांदा भजी बनवते. फक्त कांदा टाकलेला आहे, डाळीचं पीठ टाकलेलं आहे, हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट करून टाकलेली आहे आणि थोडंसं ओवा टाकायचं आणि थोडंसं गरम तेल टाकायचं. मग सोडा टाकायची गरज पडत नाही जर नसेल तर, आणि असेल तर थोडंसं नॉर्मल टाकायचं, म्हणजे भजे सॉफ्ट होतात आणि खायलाही टेस्टी लागतात. तर इथं मी आता भजे काढून घेत आहे आणि तुम्ही बघू शकता छान फुगतातही आणि मस्त कुरकुरीतही होतात. कांदा भजे असे नॉर्मली कुठल्याही प्रकारची भजे करो तर मस्तच होतात. तुम्हाला कोणत्या प्रकारचे आवडतात ते नक्की सांगा. तर शक्यतो मी कांदा भजीच करते आणि गिलक्याचीही छान लागतात, बटाट्याची तर एवढी करून जास्त करून करत नाही, कारण ते काही मला जास्त काही आवडत नाही. तर इथं छान मी गोल्डन ब्राऊन रंगावरती भजे तळून घेते आणि भजे कुरडई मस्त असेल ना तर जेवण एकदम परफेक्ट असतं. तर भजे का केले तर तिखट काहीतरी पाहिजे आणि आज स्पेशलही दिवस आहे, म्हटलं चला काहीतरी स्पेशल पाहिजेच असतं. तर तुम्ही असंच काही करतात का माझ्यासारखं? आणि आपलं मिडल क्लास लोकांचं तर असंच असतं की खूप मोठं हॉटेलमध्ये पार्टी वगैरे आपण तर करतच नाही. तर असो, तर इथं तुम्ही बघू शकता छान असे मी भजे तळून घेतलेले आहे आणि खूप जास्त काही करणार नाही, 2 किंवा 3च घाणे होतील. तर आता सर्व काही भजे मी आता इथं काढून घेते आणि त्यानंतर मग आम्ही जेवण करणार आहे. तो व्हिडिओ आज थोडा उलटा पालटा झालेला आहे, कारण लेट झालं मला एडिट करण्यासाठी, वेळही नव्हता 2 दिवस आणि बाकीचेही कामं होते. तर केकचे व्हिडिओ अपलोड केल्यामुळे हा व्हिडिओ राहून गेला होता. तर असं तुम्ही समजून घ्यालच. तर कसं तुम्हाला वाटलं हे नक्की सांगा. आणि भजीची रेसिपी मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेलीच आहे, त्यामुळे पुन्हा काही डिटेलमध्ये शेअर केली नाही आजच्या व्हिडिओमध्ये. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त आमरस, त्यानंतर कुरडे, भजे आणि चपाती. तर एक घाणं राहिलेलं होतं तो काढते. ते तुम्ही इथं बघू शकता मस्त ताट रेडी झालेलं आहे. तर आम्ही आता जेवण करणार आहोत. तर देवाला नैवेद्य वगैरे दाखवला, त्यानंतर जेवण केलं. आणि तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye. आणि कसं वाटलं तुम्हाला आमचं ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन आणि मी बनवलेला केक तेही कमेंट करून नक्की सांगा. बाय.